9 ऑगस्ट क्रांती दिनी ग्रांट रोड येथे शेकडो गिरणी कामगारांनी हुतात्म्यांना पुष्पचक्र आणि फुले अर्पण करून अभिवादन केले. यावेळी संघटनेतर्फे सरकारला जाहीर इशारा देण्यात आला की जर गिरणी कामगारांचा सकारात्मक विचार करून मुंबईत पुनर्वसन नाही झाले तर आम्ही या सरकारला चले जाओचा नारा देऊ. या कार्यक्रमात संघटनेचे अध्यक्ष आनंद मोरे, उपाध्यक्ष साताप्पा पोवार, महिला प्रमुख अश्विनी घाडगे, वंचित महिला आघाडी प्रमुख मनीषा पेडमाकर, संदेश बागातदार, रमेश कांबळे, स्नेहा बागवान, धनंजय यादव, सचिन चव्हाण, संजय खोतकर, नामदेव धनवडे, सुनील नागावकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
दिवसाचा विशेष म्हणजे 9 ऑगस्ट 1942, त्यावेळेस देश पारतंत्र्यामध्ये होता. त्यावेळेस स्वतः 8 तारखेला इथेच ह्याच मैदानामध्ये महात्मा गांधी, पंडित नेहरू यांच्या मान्यवरांची मोठी सभा झाली आणि 9 तारखेला त्या इथे 9 तारखेला त्यांना अटकही झाली, मोठी सभा घेतली. त्यावेळेस त्यांनी चले जाऊची घोषणा केली की भारत छोडो म्हणून त्यांनी चले जाऊची घोषणा केली. त्याचं औचित्य साधून सध्या गिरणी कामगारांचे प्रश्न बरेच आहेत आणि सध्याचं सरकार वेळ काढूपणा काढते, कारण काय मुंबईमध्ये गिरणी कामगारांचं संपूर्ण पुनर्वसन झालं पाहिजे. ज्या गिरणी कामगारांनी मुंबई घडवली, म्हणजे मुंबईने सर्व मुंबईला एक वेगळं रूप दिलं कामगारांचं, आणि PF असो म्हणा, बोनस असो किंवा इतर कुठल्याही सुविधा, ते कोणाला काही माहिती नव्हत्या. त्या गिरणी कामगारांच्या संघटनेने आणि ते अंमलात आणले आणि मुंबईमध्ये गिरणी कामगारांचं वैभव होतं. कारण गिरणी कामगार, लाखो गिरणी कामगार गिरण्या सुटायच्या तर रस्ते सगळे पांढरे शुभ्र व्हायचे, सगळे जिकडे बघेल तिकडे टोप, आणि एक अर्थव्यवस्था गिरणी कामगार टिकून राहिली होती. पण दिवसांतर कालांतरानं जडणघडणीमध्ये मुंबई गिरणी कामगार 1982ला जो बाहेर फेकला गेला तो अजून आलाच नाही मुंबईमध्ये. 1982ला संप झाला, त्या संपाला अजून तो संप पण मिटला नाही. पण माझा म्हणण्याचा उद्देश आहे की जे गिरणी कामगार 1.5 लाख 2.5 लाख गिरणी कामगार आहेत त्यांना जर त्यांचं मुंबईमध्ये घर दिलं आणि मुंबईमध्ये संपूर्ण पुनर्वसन झालं तर पुन्हा एक मुंबईमध्ये मराठीचं अस्तित्व निर्माण होईल आणि मराठीचा जो टक्का घसरलाय तो पुन्हा एकदा मुंबईमध्ये होईल. ज्या गिरणी कामगाराने 40-40, 45, 50 डिग्रीमध्ये टेम्परेचरमध्ये काम केलं, दोन दोन वेळा बनीन पिळत होता, त्या गिरणी कामगाराला तुम्ही मुंबईच्या बाहेर फेकताय आणि तो GR काढलाय 15 मार्च 2024ला तो GR काढला. त्या GR मध्ये लिहिलंय, साधा उल्लेख लिहिलाय, जर तुम्ही मुंबईच्या बाहेरचं घर जर नाकारलं तर तुम्हाला बाद केलं जाईल. त्या GRचा आम्ही निषेध करतो आणि तो GR कुठल्या ह्याच्यामध्ये GR रद्द केला पाहिजे आणि गिरणी कामगार संपूर्ण पुनर्वसन मुंबईतच झालं पाहिजे, हे आम्ही आमच्या मतावर ठाम आहोत.
गिरणी.
आता दोन ते तीन मागण्या आहेत. मुंबई संपूर्ण पुनर्वसन झालं पाहिजे. जर त्याला मुंबईमध्ये घर लागलं तर त्याला नोकरीची गरज आहे. ज्या ठिकाणी आता मिलमध्ये मॉल उभे राहिले, IT park उभे राहिले, बँका उभे राहिले, तिथं प्रथम प्राधान्य गिरणी कामगारांच्या मुलांना दिलं पाहिजे, वारसांना दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे आमचे काही बांधव त्यांच्यावर डॉक्युमेंट नसल्यामुळे, काही प्रॉब्लेम नसल्यामुळे फॉर्म भरण्यापासून वंचित राहिले, त्यांना एकदा भरायला पुन्हा एकदा चान्स दिला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तर आता सरकारकडे मला वाटते 20 सप्टेंबरला आचारसंहिता लागते, तर त्याच्या अगोदर जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, त्याच्या मागण्या आहेत, आमच्या काही जास्त मागण्या नाहीत, 1.5 लाख गिरणी कामगारांना मुंबईत झालं पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, तर वंचितांना एकदा पुन्हा एकदा चान्स दिला पाहिजे राहिले त्या. आणि जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्हाला वेगळा पवित्रा घ्यावा लागेल. जसे महात्मा गांधींना चले जावची घोषणा केली होती, तसं आम्हाला सरकारला पण काहीतरी त्यावेळेस, त्यांच्याकडे एक महिना बाकी आहे, त्यावेळेस त्यांनी टाळाटाळ केली तर आम्हाला त्या घोषणाची अंमलबजावणी करायला प्रत्येक गावोगावी जाऊन, प्रत्येक शहरामध्ये जाऊन, जो आपलं कुठलं सरकार, आता सरकार हे काम चांगलं करते, पण आता त्यांना बहीण लाडकी आहे, भाऊ लाडका झालाय, सगळे लाडके झाले आणि गिरणी कामगारांना का वाळीत टाकलं मला ते समजत नाही. 42 वर्ष झाले तो गिरणी कामगार अजून संघर्ष करतोय. हजारो गिरणी कामगार घर आपले मुंबई हे सोडून गेले आणि हजारो कामगार जायच्या रस्त्यावरती, हजारो गिरणी कामगार घर घर लागले, पण हे सरकार काय दुर्लक्षच करते. आता काय आम्हाला काय आम्ही आत्महत्या करायची आहे की कुठं पेटवून घ्यायचं, कुठं मंत्र्यासमोर ते सांगा, ते तेही करायला आमचा गिरणी कामगार तयार आहे. पण लवकरात लवकर एक महिन्याच्या आत नाही सोडला तर आमचं तेच राहील, मग चले जाऊ तीच घोषणा आमची राहील. कारण काय माहितीये बरं, आता जवळजवळ आम्ही सण सण करायचे किती होते, काही सण शक्तीला काहीतरी नियम असतो, काहीतरी कालावधी असतो, तर आम्हाला प्रभू रामाला पण 14 वर्ष होऊन आता 42 वर्ष झाले, आमचे हजारो गिरणी कामगार गेले घर घर करून. आणि आम्ही सरकारला तुमच्या चॅनलवर सांगू इच्छितो की लवकरात लवकर एका महिन्यात सर्व गिरणी कामगार संघटना एकत्र बोलवा, संयुक्त बैठक बोलवा आणि मुंबईमध्ये घर कसं देणार याचा आराखडा तयार करा. आणि जसं बीडी चाळीमध्ये प्रत्येक ज्या आता पाडले प्रत्येकाला रूम दिलाय, रूम नंबर दिलाय, कुठला माळा दिलाय, तसं गिरणी कामगारचा आराखडा तयार करून त्याला एक प्रमाणपत्र देऊन त्यांना घर तुमचं कुठे मिळेल तो आराखडा तयार करून द्यावा, एवढं मी सांगू इच्छितो.
देसावळे, राहते जोगेश्वरीला. माझ्या मिस्टरांनी सेंचुरी मिलमध्ये 18 वर्ष काम केले, न्यू ग्रेडमध्ये 9 वर्ष काम केले, 17 वर्ष काम केले. सर्टिफिकेट वगैरे सगळे डॉक्युमेंट सगळे आहेत. वंचितासाठी फॉर्म भरलेले नाहीत. मिस्टर वारल्यावर मी गावी गेली, त्यामुळे मला माहिती नाही आहे की हे फॉर्म भरतात म्हणून. तर कृपा करून मंत्री लोकांनी आम्हाला वंचितासाठी फॉर्म काढावेत ही हात जोडून कळकळीची विनंती आहे. 30 वर्ष काम करून मराठ्यांनी रक्त गाळून इथं घर नाही म्हणजे कुणाला घर देणार आहे? हे घर कुणाला देणार? या मराठ्यांच्या गिरणी कामगारांचं घर आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांना मिळालंच पाहिजे घर. त्यांनी काम केलेलं आहे.
माझं हे सांगणं आहे त्यांना. आणि त्यांनी मिटिंग घ्यावी, आम्हा लोकांना सगळ्यांना बोलवावं. की तिकडे गावी काय आता बघ, गावी लाडली बहीण 2 महिने झालं फॉर्म भरायला आले, परत काय म्हाताऱ्यांच्यासाठी भरायला आले, परत काय ती लाडली बहीण बहीण केली, लाडका भाऊ. तुम्ही हे पैसे कुणाचे वाटताय? तुमचे पैसे आहेत वाटायला? आमच्या गाव गोरगरिबाचे पैसे तुम्ही वाटायला नाही, आम्हाला गोरगरिबांना इथं भिका मागायला लावायला नाही, हे चुकीचं आहे. तर आमच्याकडे लक्ष द्यावं अजित पवारांनी, फडणवीसांनी, एकनाथ शिंदेनी, सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं, ही आमची कळकळीची विनंती आहे. आणि वंचितासाठी लवकरात लवकर फॉर्म काढावेत, ही हात जोडून म्हाडाचे, ही हात जोडून विनंती आहे.
माझे वडील कमला मिलमध्ये जॉबर म्हणून कामाला होते आणि ते एक्सपायर झाल्यानंतर आता त्यांचा वारस म्हणून मी आलो. तर मला एकच सांगायचं आहे, तुमची लाडकी बहीण, लाडका भाऊ, इव्हन तुम्ही काही ना कोणालाही न मागता तुम्ही मुंबईमध्ये स्टेडियम बांधून देताय आणि आणि मुंबईमध्ये स्टेडियम बांधून देताय आणि कोणालाही न म्हणजे गिरणी कामगार इतक्या वर्षापासून झगडते.
त्याला मुंबई खडी केली.
आम्ही आमच्या स्वतःला आमच्या वडिलांना काम करताना बघितलं, त्यांचे कष्ट आम्ही बघितले लहानपणापासून. तर आम्ही इतके वर्ष झगडतोय, त्यांचं स्वप्न आम्हाला पूर्ण करायचं आहे. म्हणून आम्ही सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही SRA त्यांना रूम देताय, इव्हन म्हणजे परप्रांतीय इथे येऊन झोपड्या बांधताय आणि त्यांना तुम्ही फुकटात रूम बांधून देताय. आणि आमचे वडील, आम्ही इतके वर्षापासून मुंबईमध्ये राहिलेलो आहे आणि आम्हाला तुम्ही मुंबईच्या बाहेर टाकताय, हे बरोबर नाही आहे. याचा अर्थ आम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही आम्हाला मुंबईमध्येच फुकटात आम्हाला घर पाहिजे, बस एवढंच आमची विनंती आहे.